बदलापूरच्या विश्व ग्रुप समूहाच्या माध्यमातून गृह खरेदी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान सात दिवस हा गृह महोत्सव असणार आहे. या महोत्सवात झिरो पर्सेंट स्टॅम्प ड्युटी असणार आहे, तर स्पॉट बुकिंगवर लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षक बक्षीस सुद्धा मिळणार आहेत. प्रजासत्ताक दिनानिमित्त ही ऑफर ठेवण्यात आली असून या बक्षिसांमध्ये iPhone, Android T V, smart watch यांसारखे अनेक महागडे बक्षीस ग्राहकांना मिळणार आहेत. विश्वग्रुपच्या माध्यमातून बदलापूरकरांना काहीतरी नवीन देण्याचा नेहमीच प्रयत्न असतो. सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून विश्वग्रुपच्या माध्यमातून ई व्ही चार्जिंग पॉइंट उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसंच गृहसंकुलातील प्रत्येक ग्राहकाला हा चार्जिंग पॉइंट इन्स्टॉल करून मिळणार आहे. याने ग्राहकांची मोठी आर्थिक बचत होणार आहे. सध्या बेलवली येथील विश्वग्रुपच्या कार्यालयात ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. बदलापूर शहरातील ई व्हेकल वापरणारे ग्राहक या ठिकाणी येऊन अवघ्या पंधरा रुपये युनिटप्रमाणे आपले वाहन चार्ज करून घेतात. यापूर्वी विश्वग्रुपच्या माध्यमातून बदलापूर शहरात पहिल्यांदाच फायर शो आयोजित करण्यात आला होता. विश्वग्रुपची बदलापूर शहरातील सर्वात पहिली वीस मजल्यांची उंच इमारत असणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी या गृह खरेदी महोत्सवाचा आनंद घेऊन आपले घर बुक करावे, असं आवाहन विश्वग्रुपचे संचालक विनीत ठाणेकर यांनी केलं आहे.
आज विश्वा ग्रुपचे अ, डायरेक्टर विनीत ठाणेकर अ, यांच्या माध्यमातून आपण विश्वा ग्रुप स्काय हाईट्स येथे E V charging station install केलेलं आहे आणि अ, हे ई व्ही चार्जिंग स्टेशनवर तुम्ही तुमच्या two wheelers, four wheelers charge करू शकतात. आणि हे जे ई व्ही चार्जिंग बदलापूरमध्ये सर्वप्रथमच ठाणेकर साहेबांनी इनिशिएटिव्ह करून हे अ, स्टेशन इथे इन्स्टॉल केलेलं आहे. तर माझी सर्व बदलापूरकरांना विनंती आहे की सरांनी जी इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याचा संधीचा अ, उपभोग घ्या.
आणि ई व्ही विश्वा ग्रुपचं ई व्ही चार्जिंग स्टेशन आजपासून सर्व नागरिकांसाठी, बदलापूर अ, सर्व नागरिकांसाठी आज आपण इथे ओपन केलेलं आहे आणि त्याचा सगळ्यांनी अ, त्याचा लाभ घ्यावा.
विश्वग्रुप नवीन नेहमीच नवीन नवीन काही काही उपक्रम घेऊन येत असतो. तर प्रजासत्ताक दिनानिमित्त विश्वग्रुपतर्फे अ, येणाऱ्या सर्व ग्राहकांना आम्ही विविध प्रकारचे गिफ्ट्स ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आयफोन सिक्स्टीन, त्याच्यानंतर <clears throat> forty six inches T V, smart T Vs, त्याच्यानंतर I Apple watches आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक गिफ्ट्स आहेत आणि ॲश्युअर्ड गिफ्ट्स आहेत. त्याचनंतर आज सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून आम्ही आज आमच्या साईटवरती कन्स्ट्रक्शनमध्ये की ई व्ही चार्जिंग मशीन जी आहे, ई व्ही चार्जिंग मशीन आम्ही इन्स्टॉल केलेली आहे, ज्या चार्जिंगचा डेमो आम्ही आत्ता घेतलेला आहे थोड्याच वेळात. आणि ते आपण सर्व ग्राहकांना ॲज अ आपल्यामध्ये जे आज बुकिंग करणार या सात दिवसामध्ये, तर सर्व ग्राहकांना आम्ही फ्री इन्स्टॉलेशन करून देणार मशीन. ती ही प्रथमच आपण सर्व त्यांच्या स्वतःच्या इन्स पार्किंगमध्ये आपण इन्स्टॉल करून देत आहोत ही मशीन, ज्यांचा त्यांना नऊ रुपयेप्रमाणे, नऊ किंवा दहा रुपये युनिटप्रमाणे जे लाईट मीटर येणार आहे तेच त्यांना पे करायचं, अदरवाईज अदर कुठलेही चार्जेस पे करायचे नाही आहेत त्यांना.